नमस्कार, आमच्या प्रकल्पाचे नाव आहे भूगर्भीय जलसाठ्याचे उपयोजन. आपण बहुधा शहरांमध्ये किंवा इतर ठिकाणी बघतो, रस्त्याच्या बाजूला जी गटारे असतात त्यामध्ये वाहणारे जे पाणी असते ते वाहणारे पाणी काही वेळेला गाळ साठवून आणते व त्या गाळामुळे गटारामध्ये ते गाळ साचते व पाण्याची पातळी वाढवून गटारे तुंबतात व त्या गटारातील सांडपाणी हे संपूर्ण रस्त्यावरती पसरते. या साचलेल्या सांडपाण्यामुळे काही लोकांना तसेच वाहन चालकांना खूप समस्यांना तोंड द्यावे लागते. तर या गटारांवर उपाय म्हणून आम्ही एक अशी ड्रेनेज सिस्टम बसवली आहे, जिच्यामुळे या समस्या अंशतः तसेच खूप प्रमाणात कमी होऊ शकतात. तर या ड्रेनेज सिस्टममध्ये ह्या अशा तीन नलिका आहेत, तीन किंवा अजून जास्त आपण बनवू शकतो. तर या नलिकांचा व्यास साधारण 3 फूट व्यासाची एक नलिका असणार आहे आणि या नलिकाची जी खोली असणार आहे ती साधारणतः 10 फुटापर्यंत असू शकते व 10 फुटा खोलीनंतर संपूर्ण पृष्ठभाग हा मातीचा असणार आहे, जेणेकरून जे वाहणारे जे पाणी येणार आहे ते वाहणारे पाणी या नलिकांमध्ये मुरून त्यानंतर ते मातीमध्ये मुरणार आहे. मातीमध्ये मुरल्याने काय होईल की मातीमध्ये मुरून शेवटी जो भूगर्भीय जलाचा जो साठा आहे त्या साठ्याची पातळी वाढत चालणार आहे आणि त्या भूगर्भीय जलसाठ्याची पातळी वाढल्याने आपल्याकडे पाण्याचा खूप मोठा साठा तयार होऊ शकतो आणि त्यामुळेच या ट्रॅफिक तसेच रस्त्यावरील विविध समस्या तर कमी होऊच शकतात, तसेच पाण्याची जी कमतरता भासत चालली आहे ती एक मोठी समस्या जी आहे तीसुद्धा काही प्रमाणात आपण कमी करू शकतो. आता या नलिकांवरती आम्ही अशा प्रकारे जाळ्या बसवल्या आहेत. या जाळ्यांमुळे वाहने जी रस्त्यावरून चालतात त्या वाहनांना त्रास होऊ शकणार नाही, कारण ही जी जाळी आहे ती वाहनांचं वजन सहजतेने झेलू शकते. तसेच सांडपाण्याने जे वाहणाऱ्या पाण्याने जो गाळ साठवून आणलेला आहे तो गाळ जमिनीत मुरून न देता जाळ्यांवरतीच अडकून राहू शकतो आणि व इतर राहिलेले पाणी जमिनीमध्ये मुरू शकते व जो गाळ आहे तो आपण वेळच्या वेळी साफ करू शकतो, त्याची स्वच्छता करू शकतो आणि या नलिकांचं जीवन पुन्हा एकदा वाढवू शकतो.
यामुळे काय होणार आहे, भविष्यात येणारी जी पिढी आहे त्या पिढीसाठी जी पाण्याची कमतरता मोठ्या प्रमाणात भासत आहे ती आपण खूप मोठ्या प्रमाणात त्या कमतरता ह्या समस्येला तोंड देणार आहोत. ती समस्या आपण मोठ्या प्रमाणात कमी करू शकणार आहोत आणि त्यामुळे आपल्याकडे पाण्याच्या साठ्याचा आपल्याकडील पाण्याचा साठा खूप मोठ्या प्रमाणात वाढणार आहे व पाण्याची समस्या कमी होणार आहे. तसेच इतर समस्या ज्या रस्त्यावर, जसे की रस्त्यावरती पाणी साचणे किंवा वाहनचालकांना या समस्यांना तोंड द्यावं लागतं, तर या समस्या देखील आपण कमी करू शकणार आहोत. धन्यवाद.